पुण्यातील मुळशी तालुक्यातील Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरण सध्या खूप चर्चेत आहे. प्रथमदर्शनी वैष्णवीनं आत्महत्या केल्याचं समोर आलं होतं, पण तिच्या शवविच्छेदन अहवालात तिच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा सापडल्या आहेत. तसंच तिच्या आई-वडिलांनी वैष्णवीचा तिच्या सासरच्यांकडून हुंड्यासाठी छळ होत असून तिची हत्या केल्याचा आरोप केलाय. त्यांच्या या विधानानंतर या प्रकरणाला वेगळं वळण मिळालंय. या प्रकरणी फरार असलेले वैष्णवीचे सासरे rajendra hagawane आणि दीर सुशील हगवणे यांनाही पोलिसांनी शुक्रवारी अटक केली आहे. दरम्यान Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणावरून पुन्हा एकदा हुंडा प्रथा आणि हुंडाबळी हे विषय चर्चेत आलेत. एकोणीसशे एकसष्ट मध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा अस्तित्वात आला. मात्र अजूनही समाजात हुंडा घेणं, त्यासाठी होणारा छळ, प्रसंगी महिलांचे जाणारे बळी या गोष्टी अजूनही का थांबलेल्या नाहीत असा प्रश्न उपस्थित होतो. या पार्श्वभूमीवर हुंडा प्रतिबंधक कायदा काय सांगतो? कायदा अस्तित्वात येऊनही हुंडाबळी थांबत का नाहीयेत? हुंड्यांचं बदलतं स्वरूप काय आहे? या सगळ्याविषयी माहिती घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य मांजरेकर. Vaishnavi Hagawane हुंडाबळी प्रकरणातून समोर आलेल्या माहितीनुसार वैष्णवीला तिच्या घरच्यांनी लग्नात एक्कावन्न तोळं सोनं, फॉर्च्युनर गाडी, साडेसात किलोची चांदीची भांडी यांसह अनेक महागड्या वस्तू दिल्या होत्या. हुंडा प्रतिबंधात्मक कायद्यानुसार कुठल्याही अशा वस्तूंची देवाणघेवाण करणं हा गुन्हा आहे. हुंडाबंदी कायदा येण्याआधी लोक प्रत्यक्षपणे हुंड्याची मागणी करत होते, पण काळानुसार हुंड्याचं स्वरूप बदलत गेलं. कायदा आला, मग आणखी वेगवेगळ्या आणि छुप्या पद्धतीनं हुंडा घेण्यास सुरुवात झाली. बऱ्याचदा लग्नानंतरही हुंड्यासाठी छळ होत असल्याची प्रकरणंही समोर येतात. कायदेतज्ञांच्या मते आजही अनेक लग्नांमध्ये लग्नापूर्वी किती तोळं सोनं यावरून चर्चा करून हुंडा ठरवला जातो. लग्न भव्य करावं आणि सर्व खर्च मुलीच्या घरच्यांनी करावा असा दबाव टाकला जातो. चारचाकी गाडी, fridge, washing machine, T V अशा वस्तूंची भेट म्हणून मागणी केली जाते. मुलाच्या शिक्षण व नोकरीच्या दर्जानुसार भेटवस्तू ठरवल्या जातात. लग्नानंतर नवीन घरासाठी किंवा जमीन खरेदीसाठी पैशांची मागणी केली जाते. या सगळ्यात प्रश्न असा निर्माण होतो की कायदा अस्तित्वात येऊनही हुंडाबळीच्या घटना का थांबत नाहीयेत? हुंडा प्रथा आपल्या समाजात आजही प्रचलित आहे. कितीही कायदे केले तरी त्यातून पळवाटा शोधल्या जातातच. हुंडाविरोधी कायदा असला तरी आपल्यावर वेळ आली की हुंडा देऊन मोकळे होणारे पालक आणि नातेवाईक असतातच. कायदा असला तरी त्याचं पालन करणं, कायद्याचे उल्लंघन होत असेल तर त्याविरोधात आवाज उठवणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य नाही का? त्याउलट इतरांनी कायद्यानुसार वागावं आणि आम्ही मात्र आमच्या फायद्याचं असेल तेच करू. आमच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. आमच्या मुलीचं लग्न झालं नाही तर समाजात आम्हाला तोंड दाखवता येणार नाही.
लोक आम्हाला नावं ठेवतील, त्यामुळे आम्ही हुंडा देऊन मोकळे होणार, अशीच भूमिका अनेकांची असते. ही दुटप्पी मानसिकता समाजातील लैंगिक भेदभावालाही खतपाणी घालण्याचं काम करते. त्यामुळे हुंडा देऊन किंवा घेऊन लग्न करणारी मुले आणि मुली जोवर स्वतः हुंडाविरोधी भूमिका घेत नाहीत, ठामपणे सांगत नाहीत की हुंडा देणं व घेणं मला किंवा आम्हाला मान्य नाही, मग लग्न झाले नाही तरी हरकत नाही, तोवर ही प्रथा समूळ नष्ट होणार नाही. हुंडा म्हणजे काय? तर लग्नात वधू आणि वर पक्षात मालमत्ता, पैसा किंवा वस्तूंची होणारी देवाणघेवाण ही एक पूर्वापार चालत आलेली कुप्रथा आहे. पण या हुंड्याचं स्वरूप काळानुसार बदलत चाललंय. हल्ली लग्नाची बोलणी करताना आम्हाला काहीच नको, तुम्ही स्वखुशीनं तुमच्या मुलीला जे द्यायचं ते द्या, असं बोलून अप्रत्यक्षपणे हुंडा मागितला जातो. तर काही ठिकाणी आम्हाला काहीही देऊ नका, तुम्ही तुमच्या मुलीचा सगळा खर्च करा, तिला सजवा किंवा लग्नाचा खर्च तेवढा करा, बाकी आम्हाला काहीही नको, अशा छुप्या पद्धतीने हुंडा घेतला जातो. त्याचप्रमाणे हुंडा हा शब्द वरदक्षिणा या शब्दाचं आवरण लावलेलं असल्याचंही दिसतं. खरं तर लग्न म्हणजे केवळ दोन व्यक्तींचं नव्हे तर दोन कुटुंबांचं, दोन संस्कृतींचं मिलन असतं. मात्र आजच्या सोशल मीडियाच्या युगात लग्न संस्थेची परिभाषा बदलत चालली आहे. त्यातही सोशल मीडिया आणि इतर बाबतीत आधुनिकीकरण आत्मसात केलं असलं तरी हुंडा पद्धती मात्र अजूनही पाहायला मिळते. बऱ्याच वेळा लग्न ग्रँड व्हावं आणि लग्नाचा खर्च फक्त मुलीच्या आईवडिलांनी करावा अशी काहींची मागणी असते. अर्थात याला अपवाद आहेत. मात्र समाजातून हुंडा प्रथा संपूर्णतः नाहीशी झाली असं म्हणण्याइतकी चांगली परिस्थिती नाही. सध्याच्या काळात लग्न ग्रँड करून आपल्या मुलीच्या सासरच्यांना महागड्या भेटवस्तू देण्याची पद्धत सुरू झाली आहे. पूर्वी ही पद्धत फक्त श्रीमंत घराण्यांमध्ये प्रचलित होती. मात्र आता सोशल मीडियामुळे जग आपल्या हाताशी आलंय. त्यामुळे मध्यमवर्गीय लोक देखील या सोशल मीडियावर दिसणारे ग्रँड लग्न सोहळे पाहून त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात. पण ते म्हणतात ना, सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही, ते अगदी खरंय. या सगळ्या नादापायी ते कर्जाचा डोंगर आणि आर्थिक फसवणूक या सगळ्यामध्ये पुरते अडकतात. खरं तर लग्नासाठी सांगितलेली प्रत्येक पूर्वअट ही हुंडा असते हे मुलींना आणि त्यांच्या घरच्यांना सुद्धा समजायला पाहिजे. तसंच मुलांनी सुद्धा मी हुंडा घेणार नाही असं आपल्या घरच्यांसमोर ठणकावून सांगायला पाहिजे. दोन्ही कुटुंबियांनी लग्नाचा निम्मा निम्मा खर्च करणं हे अपेक्षित आणि योग्य आहे. हुंड्याच्या विरोधात एकोणीसशे एकसष्ट साली भारतात कायदा अस्तित्वात आला. या कायद्यानुसार लग्नाच्या वेळी वरपक्षाकडून मागणी करून वधू पक्षानं दिलेलं कोणतेही पैसे, वस्तू, स्थावर अथवा जंगम मालमत्ता ही हुंडा म्हणून ओळखली जाते. कायदा आला पण हुंडा घेणं थांबलं नाही. लग्नाच्या सोहळ्याचं स्वरूप बदललं आणि हुंड्याचं स्वरूपही बदललं. हुंडा रोखण्यासाठीचा या पद्धतीला विरोध करणारा हुंडा प्रतिबंधक कायदा नेमकं काय सांगतो?
हुंडा मागितला जात असेल, त्यासाठी छळ केला जात असेल तर कुणाकडे मदत मागायची, याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट नुसार हुंडा देणं किंवा घेणं हे दोन्ही बेकायदेशीर असून त्यासाठी किमान पाच वर्ष तुरुंगवास आणि कमीत कमी पंधरा हजार रुपये दंडाची शिक्षा होऊ शकते. तर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे हुंड्याची मागणी केल्यास सहा महिने ते दोन वर्षांपर्यंत कारावासाची शिक्षा आणि दहा हजार रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. जर सासरच्यांनी छळ करून विवाहित महिलेला आत्महत्या करण्यास भाग पाडलं असेल तर भारतीय दंड संहितेतील कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए अंतर्गत गुन्हा दाखल होतो. तसेच विवाहानंतर सात वर्षांच्या आत महिला मृत पावल्यास आणि तो मृत्यू संशयास्पद वाटल्यास त्याची चौकशी व शवविच्छेदन करणं अनिवार्य आहे. दोन हजार सतरामध्ये सर्वोच्च न्यायालयानं अटकेविषयक प्रक्रिया कठोर केल्या होत्या. कुटुंब कल्याण समितीच्या शिफारसीपूर्वी अटक करता येणार नाही असा नियम होता. मात्र दोन हजार अठरामध्ये हे निर्बंध रद्द करण्यात आले आणि पोलीस अधिकाऱ्यांना योग्य पुरावे आढळल्यास तात्काळ अटक करण्याचा अधिकार परत देण्यात आला. याशिवाय सरकारनं काही नव्या सुधारणा प्रस्तावित केल्यात, जसे की पीडितेच्या नातेवाईकांनी किंवा अधिकृत व्यक्तीने तक्रार दिल्यावर एफ आय आर दाखल करणं हे बंधनकारक केलं. संशयास्पद मृत्यू किंवा छळ झाल्यास चौकशी आणि न्यायालयीन तपास अनिवार्य करण्यात आला. महिलांनी छळ होत असल्यास कुठे तक्रार करावी? तर राज्य सरकार आणि केंद्र शासनानं महिलांना न्याय मिळावा म्हणून विविध उपाययोजना केल्या. प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा दक्षता कक्ष कार्यरत असतो. इथे पोलीस, समाज कल्याण अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, वकील व महिला संघटनांचे सदस्य समाविष्ट असतात. यांशिवाय पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाजवळ महिला समुपदेशन केंद्र तर तालुका पातळीवर महिला तक्रार निवारण केंद्र कार्यरत असतात, जिथे महिला आपल्या समस्या आणि तक्रारी नोंदवू शकतात. चोवीस जुलै दोन हजार एकवीस पासून राष्ट्रीय महिला आयोगानं संकटात असलेल्या महिलांसाठी चोवीस तास हेल्पलाईन क्रमांक उपलब्ध करून दिलाय. हेल्पलाईनची वेबसाईटही उपलब्ध करून दिली. तर राज्यात महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची हेल्पलाईनही उपलब्ध आहे. ही हेल्पलाईन महिलांवर होणारे अन्याय आणि अत्याचार निवारण्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. या सगळ्या उपाययोजना असल्या तरी प्रत्यक्षात बदल घडवण्यासाठी सामाजिक जागृती आणि मानसिकतेत बदल करणं आवश्यक आहे. महिलांनी छळ सहन न करता ठामपणे तक्रार दाखल करणं आणि कायदेशीर मार्गाने न्याय मागणं हे समाज परिवर्तनासाठी आवश्यक आहे. याविषयी तुमचं मत काय आहे हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.